नमस्कार. आपण नेहमीच वेगवेगळे रील स्टारचे रील्स बघतो. काही रील स्टार अशा आहेत की आपल्या व्यवसायासाठी रील्स बनवतात, स्वतःच्या छंदासाठी रील्स बनवतात. आज आपण अशा एका रील स्टार्सला भेटणार आहोत जो रील स्टार स्वतःचा छंद नाही तर दुसऱ्याला आनंद देण्यासाठी रील्स बनवतो आणि रील्स बनवताना त्यामधून एक संदेश पण देतो. तो रील स्टार कोण, त्याचे रील्स कसे असतात, तो काय संदेश देतो, त्या अगोदर आपण बघूयात आणि नंतर त्या रील स्टार सोबत गप्पा मारूयात.
पंचवीस किलोमीटर वरून आम्ही सह्याद्रीच्या रांगेसारखा डोंगर हा बघा परिसर कसा आहे. ट्रॅकिंगसाठी आम्ही सर्व मित्र, आमचे डॉक्टर साहेब, सर, वरकुटचे आमचे आहेत बंधू, आमचे मोरे, देशपांडे, तोते, सगळेजण आम्ही येतो ट्रॅकिंगला. बघा हे कसा परिसर आहे, एक नंबर ट्रॅकिंगसाठी. सगळ्यांनी ट्रॅकिंगला या, शरीर सांभाळा.
तर हा आहे आमचा दिघंची गावचा उभरता रील स्टार. त्याचे हे रील्स बघितल्यानंतर तुम्हालाही आनंद मिळाला असेल, आपसुकच तुमच्या चेहऱ्यावर हसू फुललं असेल आणि त्यांनी जो संदेश दिलेला आहे तो संदेशही तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. चला तर आपण त्या रील स्टारला भेटूयात आणि त्या रील स्टारशी गप्पा मारूयात. ग्रामीण भागात राहणारा एक युवक कशा पद्धतीने रील्स बनवायची आयडिया आली, तो रील्स कुठे जाऊन बनवतो, याच्याशी याविषयी आपण तो संवाद साधूयात. नमस्ते.
नमस्कार.
दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
जे के, सगळ्यात पहिल्यांदा असा प्रश्न आहे की आपलं खरं नाव काय आहे? कारण सगळं गाव किंवा सगळा परिसर मला जसं कळतंय तसं जे के पिंटू या नावानंच ओळखतो.
आता माझं खरं नाव दत्तात्रय जगन्नाथ मोरे असं आहे, पण माझ्या वडिलाचं नाव जगन्नाथ कृष्णा मोरे असल्यामुळे लॉंग फॉर्ममध्ये जे के हे नाव पहिल्यापासून ला मुलं मला गलीतली म्हणायला लागली आणि मला सगळं माझ्या वडिलाचं नाव आवडायला लागलं, म्हणजे जे के या नावावरच मला भारी वाटायला लागलं. म्हणून
म्हणजे अं, स्वतःची ओळख ही वडिलांच्या नावाच्या वरून ओळख तयार झाली.
हो हो.
ही खूप चांगली गोष्ट आहे की आपण ज्यांचं नाव रोशन करण्यासाठी प्रयत्न करतो किंवा ज्यांचं नाव आपल्याला चालवायचं असतं त्या वडिलांच्या नावानंच आपल्याला ओळखलं जातं.
हो.
जे की आम्ही रील्स बघतो, अं, खूप सारे रील्स बघतो किंवा तुमचे रील्स बघत असताना तुम्हाला फॉलो करणारे काही प्रेक्षक आहेत, काही मित्र आहेत, ते पण बघतो.
हो.
हे रील्स बनवण्याची आयडिया कुठून आली?
नाही, रील्स बनवण्याची आयडिया काय विषय नाही. माझं कसं होतंय, पहिला माझ्यापाशी लहान मोबाईल होता, मग ते आपलं बघत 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 आपल्याला जरा अं, एक मोबाईल परत आपण एक जणाने आपल्याला घेतला आपण मोबाईल. ते मोबाईल घेतल्यानंतर मग अं, चला म्हणलं आपलं रील्स बनवूया आपण, ह्यातनं काय तर संदेश देऊया म्हणलं आपण. बाकीचे रील्स बघतात, सगळे करतात, मग ते आवड झाली.
आता आम्ही बऱ्याच जणांचे रील्स बघतो, तो कुठंतरी मंदिरात असतो, कुठंतरी हॉलमध्ये असतो, कुठंतरी वेगळा असतो, पण तुझ्या रील्स बघताना तू कायम आम्हाला डोंगरावरच दिसतो, असं का?
असं मग कसं झालंय, आता तर जीवन हे माणसाचं दगदगीत झालंय. मग ह्या दगदगीच्या जीवनातून माणसाने काय तर त्यातला संदेश घेतला पाहिजे, आनंद राहिला पाहिजे, हसरा चेहरा राहिला पाहिजे. पैसे येणार आहेत, जाणार आहेत, जीवन ही एकदाच आहे, हे माणसाच्या लक्षात येणं.
तुझे रील्स बघितल्यानंतर आम्हाला हे कळतंच की जीवनाचा खरा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही सुद्धा जे के पिंटू मोरेचे रील्स बघा, जे के पिंटू मोरेच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. फॉलो का करा की किमान आपल्याला एक त्यातून निखळ आनंद मिळेल. आपल्या गावचा एक युवक इंस्टाग्रामवर रील्स बनवतोय आणि तो रील स्टार बनतोय, याचाही आपल्याला आनंद होईल. जे की ज्यावेळेस रील्स बनवायला तू जातो, मला वाटतं भोजलिंगाच्या डोंगरावर तुम्ही सगळे मित्र मित्र जाता, मग त्यावेळेस आयडिया अगोदर डोक्यात असती का तिथं गेल्यानंतर अं, ते डोक्यात येतं?
हो बोलले. नाही नाही, हे नॅचरल आहे, आपोआप होत जात. तुम्ही तिथं गेल्याशिवाय तुम्हाला कळणार काय? त्या डोंगरावर गेल्याशिवाय कळणार काय? भोसलेचा डोंगर असो किंवा अजून आपल्या इटकीचा डोंगर असो, चांबोळीचा डोंगर असो किंवा आम्ही बाहेर डोंगरावर अजून जातो, तिथे गेल्याशिवाय ते तुम्हाला तिथला आनंद घ्यायला घ्यायला येणार का?
जे की ज्या वेळेस तुम्ही ट्रेकिंगला जाता मित्र मित्र सगळे, मग सुरुवात ट्रेकिंगची झाली की सुरुवात रील्स बनवण्याची झाली?
हो. हो. नाही नाही, ट्रॅकिंग हे आपण पहिल्यापासूनच करतो. पण आता आमचं कसं झालं, आमचे तीन मित्र निलेश वगैरे किरण, त्यांनी काय म्हणले की आपण ह्यातला काय तर संदेश देऊया, तू करतोय चांगला, ठीक आहे, आपण त्यातनंही सगळ्यांना हसरं ठेवूया, आनंदात ठेवूया.
जे की असं कधी वाटलं नाही का की तुम्ही रील्स बनवताय, तुम्ही नाचताय डोंगरावर आणि कोणतरी बघतंय आणि तो बघणारा माणूस माझ्याकडे बघून हसेल आणि तो आपल्याकडे बघून हसतोय म्हणून असं कधी मनात काय वाटलं नाही का?
हा. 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 नाही नाही, उलट चांगला आहे, आनंद आहे. त्यानं बघून माझ्याकडे हसावं, कारण की माझ्यामुळे ती हसतोय आणि आनंदात राहतोय, ते महत्वाचं आहे.
म्हणजे दुसऱ्याला हसवण्याची कला ही सगळ्यात मोठी तुमच्यापाशी आहे.
हो. शंभर टक्के.
जे की मी जसं बघतोय की आपण फार वर्षापूर्वीपासून एकत्रित आहोत, एकत्रित खेळलोय.
खेळलोय.
तुझा आवडता छंद क्रिकेट होता, मग क्रिकेट त्याच्यानंतर आज एका प्रतिष्ठित शाळेवर बसचा एक चालक म्हणून तू काम करतोय.
क्रिकेट.
एवढ्या मोठ कितीतरी मुलांची जबाबदारी तुझ्या खांद्यावर असते, त्यांना सुखरूप आणणं, त्यांना सुखरूप नेणं.
हो.
मग त्यावेळेस सुद्धा त्या मुलांच्या बरोबर बसमध्ये अशा काही गमती जमती असतात का?
हो, त्याला मी हसवतो, गाणी म्हणायला लावतो आणि मुलं आनंदात राहतात कायम, हसतात. मी एक दिवस नाही जर बसवर गेलो तर विचारतात, काका तुम्ही का आला नाही बसवर?
म्हणजे आता जीवनाचा एकच ध्येय आहे की दुसऱ्यांना आनंद.
आनंद ठेव.
जे की तुमच्या इन्स्टा अकाउंटचा हँडलचं नाव काय आहे?
माझं ऑफिशियल जे के मोरे.
ऑफिशियल जे के मोरे.
जे के मोरे. हा.
मित्रांनो, आमचा हा रील्सचार इंस्टाग्रामवर ऑफिशियल जे के मोरे या नावाने आपल्या रील्स बनवतो. तुम्ही नक्कीच त्या रील्स पहा. नुसते रील्स पाहू नका, त्याला फॉलो करा, कारण जे के ज्या काही रील्स बनवेल ते तुम्हाला कळल्या पाहिजेत. जर तुम्ही जे केला फॉलो केलं तरच आपल्याला ह्या रील्स आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. जे के जाता जाता एक शेवटचा प्रश्न, या रील्सच्या माध्यमातून किंवा आजच्या या संवादाच्या माध्यमातून काय सांगू वाटतं की हे आज रील्स बघणारे आहेत किंवा आमच्या न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आपली मुलाखत बघणारे आहेत, त्यांना एक काय संदेश द्यायचा आहे?
काय नाही, आपल्याला एकच म्हणायचं आहे की तुम्ही जीवनात कायम आनंद राहिलं पाहिजे. तुम्ही भरपूर पैसा कमवा, शंभर टक्के पैसा कमवला पाहिजे, पण आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणे आणि तो आपल्यामुळे आनंदात राहावा, कायम आनंदात सगळी राहिली पाहिजे. हसत खेळत, अजिबात कोणासंग तंडातंडी जास्त नाही आणि एकमेकाच्या हातात हात घालून आपण गेलो पाहिजे.
आज या दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर सकाळीच एक मुलाखत घेण्याचा विचार डोक्यात आला आणि मग त्या आपल्या गावच्या एका युवकाची, रील स्टारची मुलाखत घेऊ नये असा मनामध्ये विचार आला आणि त्या अनुषंगाने आज आपण जे के पिंटूशी संवाद साधला. जे केने खूप सु- सुंदर असा संदेश दिला आहे की आपल्याला आयुष्यामध्ये आनंदी राहायचं आहे, सुखी राहायचं आहे आणि निरोगी राहायचं आहे आणि दुसऱ्याला हसवत हसवत आपलं आयुष्य पार काढायचं आहे. तर मित्रांनो, आपण हे असंच आनंदी राहा. रोज जे के पिंटू मोरेंचे रील्स बघा, आनंद घ्या आणि दुसऱ्यालाही आनंद द्या. धन्यवाद.